ही जांभळी हळद आणि बारके छोटे रोपटे होते या वर्षीचे नवीन रोपटे, त्याच्यामुळे कंद छोटे ते का. ही असं जांभळी हळद.
बाबू सावळ्यात रो.
तर नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव KOKANASATHI KAYPAN आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतोय. आता दुपार होई दिली, वाजलेत अकरा आणि आम्ही इला आता आमच्या जमिनीकडे, म्हणजे जैतर आम्ही हळदीची शेती केला होता ना थैसर इला. आणि फेब्रुवारी महिन्यात, तरी फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्च वगैरे महिन्यात, एप्रिल महिन्यापर्यंत आपण ही हळद काढून घेतो. तर आता हळद काढून घेण्याचं कारण काय एवढं उशिरा? तर हळदीचा पीक हे जवळजवळ सहा महिने तरी किमान असूक होया आणि सहा महिन्यानंतर मग ते व्यवस्थित तयार होतं. आणि हे हळद पीक आपण आता जे करतो ते मागच्या चार तीन वर्षापासून करतो. ह्यावेळेस जी केली हळद त्याच्यात आपली पिवळी हळद असा सेलम, जी आपण जेवणासाठी वापरतो, आणि आंबे हळद असा, आंबे हळद पण आपण केलं ह्या वर्षी, पण थोडंसंच होतं. पुढच्या वर्षी ते एक्स्ट्रा होतं, म्हणजे जास्त करणार आपण आणि मोठ्या वाफ्यात करणार, म्हणजे मोठ्या कोपऱ्यात करणार. सोबतच जांभळी हळद आपल्याजवळ स्पेशल, ह्यो कॅन्सरचो अँटीडोट असलेलो जांभळी हळद असं, आणि ती आपण शेती करतो मागच्या तीन वर्षापासून. तर मग चला तुमका मी ती दाखवतोय. आता काढणीची वेळ झाली असं आपण काढून घेतो जरा लवकरच, आणि काढून घेतो मग ती कशी काढतो, काय हळद किती वगैरे भेटतात ते पण बघूया आपण. आणि होप सो ह्यो प्रयत्न जर आवडलो तर मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन पण दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचा असाल तर KOKANASATHI underscore KAYPAN या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. चला तर मग बघूया आपण काय कसं आता. सर हळद लावली होती, तीन प्रकारची हळद आहे आपल्याकडे आता. आंबे हळद, काळी हळद आणि पिवळी हळद. तर मग ती हळद काढूसाठी मम्मी आता बेना करता. तर बेना करून झाला की मग हैसरला पण बेना करूचा. ह्या सगळा कोदळ आणली, फाटी आणली ही मग ही जी नवीन होतं रोपटं हे असे.
सगळ्यात पहिली मिळाली आपली जांभळी हळद. हे हळदीचो मेन कंद असा जो आपण बोलता बियाण्यासाठी जास्त करून ह्योच ठेवलो जाता. आणि त्याच्याच आता ही बघा, हे काय इसकटलेली असतात सर. ही पण जांभळी हळद असा, हे असं कलर येतात त्याचं. आता ही जांभळी हळद असा, तर आपण ती काढून घेऊया. मम्मीने सुरुवात केली आणि दाखवण्यासाठी तुमका मी करून घेते, आता काढून घेते ती बाकीची जी आहे ती. तर आतापर्यंत फक्त हैसरलो विभाग एवढं करून घेतलं आणि त्याच्यातून आपल्याला मिळालेले ही हळद असं. काही काही कांदे त्याचे मोठे आहेत, हे जुने आहेत. आता जे नवीन आहेत ना ती हैसरलं असं एवढ्या भागात ती आपण खणून घेऊया. इकडची पण हा पूर्ण खणूची आहे. हे बघा कांदो दिसतो ते, देवलो कांदो. चल करून घेऊया ना आधी. हळद काढताना हे जे चर मारलेले आहेत ना, ते चर कशासाठी, हैसर मध्ये असा लावलेली हळद, हैसर पण बाजूक असा आणि हैसर असा. तर हळद काढताना हे बाजूचे जे आहेत ना ते असे खोदून घेऊचे लागतात का, तर मग जसं बाजूने जर घेतला तर मग कांदे तुटणार नाहीत, कंद जी आहेत ना ह्याची हळदीची ती तुटत नाहीत, म्हणून मग हे बाजूने असे करून घेतो. आणि मग खणता खणता ह्या साईडचे जे आहेत ना हे बघा दिसले, मग हे कंद जे आहेत ना मी मग ते कंद आणि त्या खाली हळदीची कांडका लागलेली असतात, मग हे ती काढूक भेटते व्यवस्थित, नाहीतर तुटतली ती. म्हणून मग हे अशा प्रकारे खोदून घेतो. तर मग हे असे चर मारून घेतो आणि चर मारूनच लावलेले, त्याचे वाफे बनवले होते, तयार केले होते आणि मग ती हळद लावली होती. तर मग पुढे मी अजून खणून घेतोय, मग हे बघूया, तुमका दाखवतो किती भेटली ती.
ओके.
हो पिवळी ते भांड्यात ना घालून ठेवला होतास ना ते पिवळे हळदी बा पिवळी हळद.
ट्रे मध्ये
हा ते बारक्या आहे ते मग कसे गावले तसे तसे घातलंय ते.
जांभळी हळद भेटते अशी हैसर होती.
ते बघ.
एवढं मोठं कांदो मोठं कांदो आहे म्हणून अख्खं अख्खं कांदो काढतात. तर ह्या वेळेस आता हेच जास्त आहे ना,
हा.
हे लावलं म्हणून जास्त आहे. ही आपली पिवळी आहे, ही बघ ही पिवळी आहे,
हम्म. ते मध्ये मध्ये काय गांजा होते ते फेकून ठेवले,
ही पण पिवळी, हे नवीन आहे ते बघ.
ते बारीक लावले ते तर असंच बांधवते.
ही आता खय जास्त पिवळी आहे.
ते.
काय रे म्हणतो तू?
बाबांका. कुठे आला विचारता.
झालं काढून बाबा सगळं.
चल आता काय तर घे.
हयसरली संपूर्ण काढून घेतलं. ही फाटीभर आणि ही घमेलभर, म्हणजे तेवढंच असं दोन्ही पण प्रमाण. यावेळी जास्त घातले होते आपण, आणि मग तरी एवढे मिळाले. आता चाललो आपण पण हां घराकडे जातो आणि व्हिडिओ हैसर संपवतोय. तर मग हे असा की हे कॅन्सरचो अँटीडोस असल्यामुळे आपण हे केलं आणि हे दरवेळेस देतो आपण, कॅन्सर पेशंटसाठी पण देतो, जे भेटतात त्यांका देतो आणि इतरांका देतो. इतर म्हणजे आता जर जास्त प्रमाणात झालं तर मग हे फार्मा कंपन्यांशी कॉन्टॅक्ट करून मग त्यांच्याशी देऊचं असं, कारण ह्याचं रेट जास्त असा, साधारणतः पाच हजार रुपये किलोने रेट जातं. तर मग आता करूया. चला तर मग हैसर व्हिडिओ संपवते, म्हणून मग आपला रोजचा सांगणार, रोजचा मागणार आणि रोजचं करा ना. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करत असाल तर KOKANASATHI underscore KAYPAN या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.